साहेब, ही घोड नदी आहे, हे घोड नदी पात्र आहे. हे कळंबचा जो जुना रस्ता आहे, पूल आहे, त्या पुलाकडून हा हे पात्र असं येतं. हे पाणी अशा प्रकारे इकडं निघून जातं. असं हा मोठा पूल आहे, बायपासचा पूल. असं पाणी सरळ निघून जातं. तुमचं जे म्हणणं आहे की एक पर्याय आहे, म्हणजे जिथं प्रशासनाला हा अंडरपास किंवा पूल मोठा बांधण्याची गरज नाही त्या जे शिंदेवाडी चौकात, काय सांगता तुम्ही नेमकं काय पर्याय आहे आणि थोडं त्याबद्दल मार्गदर्शन करा.
नदीची वॉटर लेवल जी आहे त्याला अभ्यास करून NHAIनी जर काही दोन्ही साईडून सर्व्हिस रोड एक लेअरला करून दिला तर आणखीन सर्व्हिस रोडच्या बाजूला स्थानिकांना जो रोजगार आहे तो पण उपलब्ध होईल आणि जो चौकातला अंडर बायपास आहे आपला जो एक लेहऱ्यातला जो चौक आहे तिथून सर्व्हिस रोड हा पश्चिमेकडून आणि एक पूर्वेकडून या ब्रिजच्या दोन्ही साईडून एक लेहऱ्या चौकापासून या नदीच्या ब्रिजपर्यंत साईडून येऊन हा जो ब्रिजचा जो डग आहे याची पाण्याची वॉटर लेवल काढून जर काय ब्रिज यू टर्न मारून चौकात गेला तर दुसऱ्या बाजूच्या सर्व्हिस रोडनी तर शिंदेवाडी चौकात तर सगळ्यांना दळणवळण करायला एक फायदेशीर पडू शकतं आणि ताबडतोब पर्याय उपलब्ध राहू शकतो.
दाखवा ना, डायरेक्शन दाखवा ना, कुठून रोड आला पाहिजे सर्व्हिस रोड. हां, दुसऱ्या बाजूच्या सर्व्हिस रोडने शिंदेवाडी चौकात काढला तर पुढं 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 होऊन डायरेक्शन दाखवा ना थोडं.
ताबडतोब एक पर्याय उपलब्ध होऊ शकतो
हां,
आणि याची उंची हाईट आहे भरपूर आहे.
तुम्ही उभ्या आहात, तुमच्या उजव्या हाताने म्हणजे स्वामी समर्थ हॉटेलकडून जे मल्हार एक हॉटेल आहे, ईश्वरी हॉटेल आहे, तिथून जर सर्व्हिस रोड सरळ आणला उताराहून स्लोपवरून थोडाफार भरावं लागेल त्यांना, भराव टाकावं लागेल.
समजा हा भरावाला
तर त्यानंतर फक्त इथून या ठिकाणाहून यू टर्न मारावं लागेल का?
फक्त तो भरावा हा यू टर्न इथं मारून
आणि पलीकडे पण सर्व्हिस रोड प्रॉपर करावं लागेल, ज्या बाजूने मातोश्री हॉटेल आहे, माऊली हॉटेल आहे, बरोबर?
प्रॉपर करावा. हा, आणि हे एक ह्या आपल्या गावचं एक पर्यटन स्थळ पण होऊ शकतं चांगल्या पद्धतीने. इकडं नदीचा बंधारा आहे, त्याच्यामुळे वॉटर लेवल इथे काही वाढणार नाही आहे. नदीचा बंधारा पश्चिमेला आहे, त्याच्यामुळं पश्चिमे साईडला बंधाऱ्याचं पाणी आहे. इथला जो निसर्ग आहे, इथलं जे पर्यटन हे होऊ शकतं इथं पर्यटन स्थानिक लोकांना इथं आणखीन हॉटेल्स, दुकानं वगैरे इथे टाकू शकतात दोन्ही साईड रिसॉर्ट वगैरे.
रिसॉर्ट वगैरे. हां,
तर त्यानिमित्ताने एकलेऱ्यामध्ये हा एक व्यवसाय उपलब्ध होतो.
म्हणजे शिंदेवाडी चौकातला जो अंडरपासचा प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटतं मग मार्गी लागू शकतो अशा प्रकारे? फक्त लोकांना जो त्रास थोडासा होणार आहे, 1 किलोमीटरचा वळसा पडणार आहे त्यांना.
ऑलरेडी सगळं तयारच आहे, फक्त मशिनरी आलेत, त्यांनी फक्त रोड तयार केला की ताबडतोब एक 8 दिवसामध्ये हा पर्याय उपलब्ध होतोय. शिंदेवाडीमध्ये जो आहे तो भविष्यात किती दुर्घटना होतात, किती काय होतंय त्यावर तो तो तर चालूच राहील, पण हा तर ताबडतोब ऑलरेडी आत्ता तयार आहे, रेडी आहे, हा ताबडतोब आपण वापर करू शकतो.
रेडी आहे. फक्त सुरक्षा उपाययोजना इथं पण केल्या पाहिजे नाही, जेणेकरून नदीचं पाणी त्या वाहनधारकांपर्यंत गेलं नाही पाहिजे, वाहनं बुडाली नाही पाहिजे.
गेलं नाही पाहिजे, बुडाली नाही पाहिजे.
म्हणजे
आणि शक्यता आहे की हा नदीचा बंधाऱ्याचा सगळ्यात टॉपचा प्लॉट आहे, त्याच्यामुळे याची पातळी वाढणार नाही हे असं वाटतंय. पण तरी तज्ज्ञांनी व त्याचा विचार करून वॉटर लेवल काढून ह्या इथनं असा युटर्न मारून जर का रोड दोन्ही साईडून केला तर ताबडतोब पर्याय उपलब्ध आहे. आणि हे निसर्ग सौंदर्य आहे, इथं पर्यटन उभं
दुसऱ्या बाजूचा सर्व्हिस रोड आम्हाला दाखवा, आपण बघूया.
चालेल, आपण जाऊया बघूया.
सर्व्हिस रोड आणायचा.
हा पश्चिमेकडून सर्व्हिस रोड येऊन या डगमधून
हां, म्हणजे महामार्गच्या पश्चिमे बाजूने सर्व्हिस रोड आला, उपरस्ता, इथून खालून हे काय ट्रक जाऊ शकतात, कंटेनर जाऊ शकतात.
पश्चिमे आला. हा याची उंची किती आहे?
भरपूर उंची आहे पुलाची, भरपूर उंच आहे,
किती उंची आहे? ऊसाचे ट्रक उंच भरलेले कंटेनर.
कंटेनर जाऊ शकतात. म्हणजे हा जवळचा पर्याय होऊ शकतो, जो अर्धा किलोमीटर पण नाही.
हो, अर्धा किलोमीटर पण नाही. इथून असा फक्त जॉईन केला पूर्वेच्या सर्व्हिस रोडला.
चल, याची उंची ऑलरेडी आहे बऱ्यापैकी.
हा, यापेक्षा इतकं उंच ब्रिज तर कुठंच बघितलं नाही मुंबईमध्ये.
थोडाफार बेस तयार करावा लागेल फक्त. समजा जर बनवला रस्ता, असे काही रस्ते पुणे शहरामध्ये पण आहेत ना?
हा, थोडासा भराव करावा लागला. हा, पुण्यामध्ये आपण नेहमी बघतोच आहे
म्हणजे ते एक नदी पात्र आहे ते, मला वाटतं ॲनिमेशन फॅक्टरी, तिथे असा आहे एक पर्याय.
ॲनिमेशन असं आहे.
बरोबर.
आणि ॲक्वायर केलेली जागा आहे.
आणि कसा न्यायचा, ह्या बाजूने न्यायचा म्हणता का?
हा, ही पूर्व साईड.
हां, ही हा बरोबर, पाण्याची साईड खोल राहणार आहे, थोडीशी उंच उचलून पण घ्यावी लागेल.
हो का? हा, आपण आलो डायरेक्ट मातोश्री चौकात.
हां, मातोश्री हॉटेलकडे जातोय आपण आता. म्हणजे अशा प्रकारे ह्या बाजूने सर्व्हिस रोड आणि इकडून वाहनं मंचरच्या दिशेने निघून जातील.
हा, हे बघा मातोश्री बोर्ड, हे बघा मातोश्री बोर्ड.
हां, हो दिसतोय मातोश्री हॉटेल दिसतंय.
म्हणजे आपण चौकातच आलो ताबडतोब,
बरोबर, ताबडतोब. तरी आपण पायी पायी आलो.
पायी पायी आलो. आणि इथला पण रोजगार, इथले पण शेतकरी रोजगार उपलब्ध करतील, इथे व्यवसाय चालू होतील या शेतकऱ्यांचे पण.
चला आपण जाऊया सर्व्हिस रोडने थोडंसं.
तर अशा प्रकारे पुणे नाशिक महामार्ग प्रशासनाला मिलिंद शिंदे यांनी एक पर्याय सुचवलेला आहे. या ठिकाणी जो पूल आहे तो ऑलरेडी बांधलेला आहे, त्याची उंची भरपूर आहे. फक्त सर्व्हिस रोडचं काम जर पूर्ण झालं, हा जो सर्व्हिस रोड आहे, हा जो ओबडधोबड आहे, हा पेंडिंग आहे, हा जर कॉन्ट्रॅक्टर लोकांनी बांधला, तयार केला तर लोकांना फक्त वळसा घेऊन जावं लागेल. त्या बाजूने 500 मीटर, या बाजूने 500 मीटर शिंदेवाडी चौकात ते पुन्हा निघू शकतात. हे मातोश्री हॉटेल इथं दिसतंय. अशा प्रकारे जे आहे तर एक पर्याय चांगला मिलिंद शिंदे यांना सुचला आहे. अशा प्रकारच्या उपाययोजना मार्गदर्शन जर हायवे प्रशासनाला झालं तर नक्कीच कमी कमी खर्चामध्ये व लोकांचे पण तिकडे व्यवसाय जाणार नाही. अंडरपासचे व्यवसाय व्यावसायिक लोकांचे व्यवसाय पण राहतील. त्या लोकांच्या हॉटेल जे आहेत त्यांनी कोट्यवधीचं कर्ज काढलं आहे, ते सुद्धा त्यांचं कर्ज अंगावर येणार नाही, त्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही, असं मिलिंद शिंदे यांचंसुद्धा म्हणणं आहे. आणि अशा प्रकारे हा रेडीमेड पूल आहे. आता आपण पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो प्रेक्षकांना. हा पूल बघा इतका उंच आहे. हा सर्व्हिस रोड पेंडिंग आहे. हा जो इतका मोठा उंच जो पूल आहे, ही सर्व्हिस रोडचं काम जर असं झालं, या बाजूने मी कॅमेरा फिरवतो आहे, रोडच्या पूर्वेचं पण सर्व्हिस रोडचं काम झालं आणि पश्चिम रोडचं जरी झालं तरी पण ऑलरेडी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग जे प्राधिकरण आहे यांनी अधिकाऱ्यांना इथे पाठवून या ठिकाणी जर निरीक्षण करून गेले किंवा इथे येऊन भेट देऊन गेले तर त्यांचे हे प्रॉपर लोकेशन लक्षात येईल आणि हा चुटकीसरशी सुटणारा प्रश्न आहे असं मिलिंद भाऊ शिंदे जे आहेत, मेसर शिंदे पेट्रोलियमचे मालक, यांचं असं म्हणणं आहे. एकलहरेहून अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, एकलहरे, आंबेगाव, पुणे.